हे हे काय आपण कुठून आणलंय ते? आपण पंढरपूरवरून आणलेलं आहे. इकडे बघ, मित्रांना सांग कुठून आणलंय. आपण फिरायला गेलो होतो ना, तिकडून आणलेलं आहे, सांग ना मग. आम्ही फिरायला गेलो होतो ना पंढरपूरला, मग आम्ही तिथून ही खेळणी आणलेली आहे बरे का दादूला. कशी आहे खेळणी? मस्त. आणि त्याला कशालाच नाही, ते फक्त नाही का असा वास घ्यायला आवडत. तुम्हाला सांगते, माहीत नाही हे कशाचं बनवलेलं आहे, पण ह्याचा आहे ना नुसता असा पेट्रोलसारखा वास येतो. कशाचे बनवतात हे खेळणं माहीत नाही आहे, सर्च करावं लागेल. पण याचा आहे ना पेट्रोलसारखा वास येतो खूप, आणि याला पेट्रोलचा वास खूप आवडतो. म्हणून आहे ना हा हे खेळणं काय म्हणजे नाही का रोज खेळत असतो. त्या इथं ना इथं जे होल आहेत ना मित्रांनो, तिथे तिथे आहे ना शिट्ट्या होत्या बरं का, आणि त्याने त्या शिट्ट्या काढून टाकल्या आणि शिट्ट्या काढून टाकल्या आणि त्यांनी ना असा हवा घेतो आणि त्या हवेचा तुम्हाला सांगते पूर्णतः पेट्रोलचा वास येतो. कशाचा? पेट्रोलचा. त्याचे पाय आहेत ना ते गुड्डा आहे, गुड्डा, गुड्डा नाही काय म्हणता येईल, नो नवरदेवाला काय म्हणतात, पाऊस, असा पावसाचा वास घेतो बघा. म्हणजे आपल्याला आपण जरी वास घेतला ना तरी आपल्याला तो अजिबात आवडणार नाही, असा वास येतो. आणि हा दादू बघा, नको दादू तसं नाही करू. तो ते बघ, तो घे तिथे रुसलाय बघ ना, त्याला घे की.